जय जिजाऊ, जय शिवराय. मी डॉक्टर सो अनुष्का प्रवीण शिंदे. शिवजयंती निमित्त शिवनेरी ट्रेकर्स आयोजित पर्व तिसरे मॅरेथॉन रविवार दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात येणार आहे. ही मॅरेथॉन शिवनेरी पायथा येथे होणार आहे. या मॅरेथॉनमध्ये पाच किलोमीटर, दहा किलोमीटर व एकवीस किलोमीटरमध्ये ही घेतली जाते. ही मॅरेथॉन पाच किलोमीटर जी आहे ती फन मॅरेथॉन आहे. दहा किलोमीटर व एकवीस किलोमीटरमध्ये वयोगटानुसार पारितोषिके दिली जातात. मॅरेथॉनमध्ये सहभागी होणाऱ्या प्रत्येकास T shirt, sack, buff, medal, नाश्ता, पाणी व इतरही अनेक सुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. पहिल्या दोन पर्वांमध्ये आपण उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. हे तिसरे पर्व आहे व विदेशी धावपटू देखील यात सहभागी होणार आहेत. तेव्हा समस्त जुन्नरकरांना मी आवाहन करू इच्छिते की आपण देखील जास्तीत जास्त संख्येने या मॅरेथॉनमध्ये सहभागी व्हावे. प्रवेश नोंदणीसाठी खालील क्रमांकांवर संपर्क साधावा. जय जिजाऊ, जय शिवराय.